नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक फार मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मंत्रिमंडळाचे आचारसंहिता पूर्वीच चोवीस धडाकेबाज निर्णय, आली मोठी ब्रेकिंग न्यूज. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो ब्रेकिंग न्यूजचे, महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाचे आचारसंहिता पूर्वीच चोवीस धडाकेबाज निर्णय मंजूर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आचारसंहिता पूर्वीच मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. मंत्रिमंडळाच्या बैठकीत चोवीस धडाकेबाज निर्णय केले मंजूर. चला तर पाहूया मंत्रिमंडळाचे निर्णय. मंत्रिमंडळाचे धडाकेबाज चोवीस निर्णय जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. Mumbai state cabinet meeting decision. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. यावेळी मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या मध्ये विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वीच आचारसंहिता पुढील काही दिवसात लागण्याची शक्यता असताना त्याच पार्श्वभूमीवर पार पडलेल्या आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत कॅबिनेट डिसिजन मध्ये आज अनेक मोठे धडाकेबाज निर्णय घेतले असून घोषणा केली आहे. तर मंत्रिमंडळाचे धडाकेबाज चोवीस निर्णय आपण आता जाणून घेऊया. आपण निर्णय क्रमांक एक, सामान्य प्रशासन विभागाकडून लोह लोहगाव विमानतळाचे नाव जगद्गुरु संत तुकाराम महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ पुणे असा करण्याचा निर्णय सामान्य प्रशासन विभाग. दोन, बालगृहे निरीक्षण गृहातील कर्मचाऱ्यांच्या अशाश्वत प्रगती योजना च्या संदर्भात शिक्षकांना वरिष्ठ निवड श्रेणी महिला व बाल विकास विभागाकडून निर्णय.
तीन, धान उत्पादन दिलासा, आता प्रति क्विंटल चाळीस रुपये अतिरिक्त भरडोई दर, अन्न पुरवठा विभागामार्फत निर्णय. कुणबीच्या तीन पोट जातीचा इतर मागास यादीमध्ये समावेश, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत निर्णय. जुन्नर येथे जिल्हा व सत्र न्यायालय विधी व न्याय विभागाचा निर्णय. सहा, शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड द्रुतगती मार्ग एक हजार चारशे शहाऐंशी कोटी रुपयाचा प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मंजूर. करदात्याचे हित लक्षात घेऊन जीएसटी अधिनियमात सुधारणा होणार, वित्त विभागाचा निर्णय. नऊ, यवतमाळ जळगाव जिल्ह्यातील सूतगिरणींना थकबाकी परतफेडीसाठी हप्ते प्रदान करण्याचा निर्णय मंजूर, वस्त्रोद्योग मार्फत निर्णय. अकरा, क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे यांना सुसज्ज क्रीडा सुविधा उभारण्यासाठी वांद्रेतील भूखंड प्रदान करणे, महसूल विभागाचा निर्णय. अकरा, ग्रामसेवक ग्राम विकास अधिकारी यांच्या पदाचे एकत्रीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी पद, ग्राम विकास विभागाचा निर्णय. बारा, राज्यातील सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात वाढ ही फार मोठे धडाकेबाज निर्णय ग्राम विकास विभागाचा. तेरा, मुंबई उच्च न्यायालयाच्या वांद्रेतील नव्या संकुलाच्या बांधकाम राज्याचा महत्त्वपूर्ण प्रकल्प सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत मंजूर. हरित हायड्रोजन धोरणात अँकर युनिटची पारदर्शकपणे निवड करणे या संदर्भातला निर्णय ऊर्जा विभागामार्फत मंजूर. पंधरा, एस टी महामंडळाच्या जमिनी बी ओ टी तत्वावर विकसित करणार, साठ वर्षाचा भाडे करार परिवहन विभागातर्फे शासन निर्णय. ब्राह्मण समाजातील परशुराम आर्थिक विकास महामंडळ ची स्थापना नियोजन विभागाचा निर्णय. सतरा, राजपूत समाजातील वीर शिरोमणी महाराणा प्रताप विकास महामंडळ स्थापन करणे नियोजन विभागाचा प्रकल्प. अठरा, राज्यातील चौदा I T I संस्थेचे नामकरण करे करणे म्हणजे नावात बदल करणे, नामांकन करणे कुशल किंवा कौशल्य विकास विभागाचा निर्णय. एकोणीस, छत्रपती संभाजीनगर नागपूर येथे विधी विद्यापीठांना सात कोटी रुपये मंजूर.
उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा निर्णय. वीस अतिउच्च उत्तम गुणवत्ताधारक खेळाडूंना थेट नियुक्ती देण्याच्या निर्णयात सुधारणा करणार क्रीडा विभागाचा निर्णय. एकवीस जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी प्रदान करणे जलसंपदा विभागाचा निर्णय. बावीस श्रीरामपूर तालुक्यातील मौजे हरेगाव येथील शेती महामंडळाची जमीन मूळ मालकांना परत करणे महसूल विभागाचा निर्णय. तेवीस दूध उत्पादन योजना सुरू राहणार, उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयाचे अनुदान शासनाकडून मिळणार दुग्ध विकास विभागाचा निर्णय. चोवीस आणि शेवटचा निर्णय, राज्यात महाराष्ट्र राज्यात सांस्कृतिक धोरण जाहीर करणे आणि त्या धोरणाअंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम राबवणे हा सांस्कृतिक कार्य विभागाने निर्णय मंजूर केला असून अशा प्रकारचे एक ते चौसष्ट एक ते चोवीस धडाकेबाज निर्णय महाराष्ट्र मंत्रिमंडळाने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतले आणि त्या संदर्भात आपण व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद.